चंद्रपूर जिल्ह्यातील पोलीस स्टेशन वरोरा अंतर्गत एका प्रतिष्ठित कॉलेजचे दोन शिक्षकांनी अल्पवयीन विद्यार्थिनीला वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या रूमवर बोलावून तिला चॉकलेट देऊन रिटर्न गिफ्टमध्ये गळे मिल, हग कर असे म्हणून जबरदस्तीने विद्यार्थिनीस गळे लावून बळजबरी करण्याचा प्रयत्न केला असता विद्यार्थिनी मुलीने कशीबशी आपली सुटका करून त्यांच्या तावडीतून सुटून पळ काढला व पोलीस स्टेशन वरोरा येथे तक्रार नोंदवली असता वरोरा पोलिसांनी तात्काळ त्याची दखल घेऊन दोन्ही फरार शिक्षकांविरुद्ध गुन्हा नोंद करून सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी नयोमी साटम यांनी फरार आरोपीचा शोध घेणे सुरू केले. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश कोंडावार यांच्या नेतृत्वात शोध पथक तयार करून त्यांच्या समवेत सायबर पथक पाठवून शोधाशोध घेतला असता दोन्ही शिक्षक हे रेल्वे स्टेशनमध्ये पळ काढण्याच्या तयारीत असताना त्या दोघांना ताब्यात घेऊन वरोरा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद जांभळे यांच्या स्वाधीन करण्यात आले असून पुढील तपास पोलीस निरीक्षक अजिंक्य तांबळे, पोलीस स्टेशन वरोरा करीत आहेत. Khabar Maharashtra न्यूजकरिता मनोज मुंगमोडे, वरोरा, चंद्रपूर.